नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, तुम्हाला एक खराखुरा अनुभव एका मुलाच्या तोंडातून मी ऐकलेला, तेच मी तुमच्याबरोबर इथं शेअर करणार आहे. शापित वाडा ही कथा एका जुन्या वाड्यावर आधारित आहे, ज्यामध्ये एक गूढ लपलेला आहे. कोकणातील एक लहानसं गाव नंदवडे हिरवळ डोंगर आणि निसर्ग सौंदर्याने भरलेलं हे गाव एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, देशमुखांचा वाडा. मी ती प्रसिद्ध चांगल्या अर्थाने नाही. गावकऱ्यांच्या मते त्या वाड्यावर एक शाप आहे आणि तिथं गेल्यावर कोणीही सुखरूप परत घरी येत नाही. गावातील रहस्य काय, तर श्रेयस हा पुण्यात शिकणारा कॉलेज विद्यार्थी सुट्टीसाठी गावात येतो. त्याला रहस्याचा छडा लावण्याची फार आवड. गावात आल्यावर त्याच्या काकांनी वाड्याचा एक उल्लेख टाळताच त्याला दूर राहण्याचा सल्ला दिला. पण श्रेयसचं लक्ष त्या वाड्याकडेच लागलेलं होतं. एका रात्री श्रेयस गावातील वयोवृद्ध आजोबांकडे जातो. आजोबा सांगतात, देशमुख वाडा एकेकाळी राजशाही वैभवात न्याहाळलेला, पण देशमुखांच्या घरात एका नोकरानीवर अन्याय झाला. तिच्या आत्म्याने संपूर्ण वाड्याला शाप दिला. श्रेयसला या गोष्टीत खूपच मजा वाटू लागली आणि तो ठरवतो, वाड्यात जाऊन सत्य शोधायचंच. मग तो वाड्यात शिरतो. चंद्रप्रकाशात अंधारलेला वाडा भयभीत करणारा होता. शेकडो वर्षांनी धूळ, कोसळलेली भिंत आणि बंद दरवाजे. श्रेयसने एका दिवा घेऊन आत प्रवेश केला. प्रत्येक पावलावर आवाज येत होता, जणू कुणीतरी मागोमाग चालत येतंय. समोरच शुभ्र साडी नेसलेली एक स्त्री त्याला दिसते. तिचे डोळे रक्तासारखे लाल होते. ती हळूहळू पुढे येते आणि म्हणते, माझा न्याय कुठं हाय? माझा न्याय कुठं हाय? श्रेयस भीतीने जागेवरच लोळतो, पण तो धीर ठेवतो आणि विचारतो, तुमच्यावर काय अन्याय झाला होता? तेवढ्या ती स्त्री सांगते, तिला देशमुखाच्या मुलाने प्रेमाच्या नावाखाली फसवलं आणि जेव्हा ती गर्भवती झाली तेव्हा तिला वाड्यातच मारून विहिरीत टाकलं. तिच्या आत्म्याला शांतता मिळाली नाही.
तेवढ्यात श्रेयस या गोष्टीचा मागोवा घेतो आणि गावातील जुना दस्तऐवजांमध्ये तो त्या घटनेची नोंद शोधतो. अखेर तो त्या स्त्रीचा खरा इतिहास आणि तिचं नाव त्याला कळतं. त्या स्त्रीचं नाव होतं गौरी. तो पुन्हा वाड्यात जातो, तिच्यासाठी दीप लावतो आणि गावकऱ्यांच्या साक्षीने तिचा अंतिम संस्कार करतो. शेवटी तिचा आत्मा शांत होतो. गौरीची छाया हळूहळू विरते आणि ती हसत म्हणते, माझा उद्धार झाला, माझा उद्धार झाला. अशा तऱ्हेने एका मुलाने एका अतृप्त आत्मेला शांत केलं आणि त्याचा उद्धार केला. मित्रांनो, ही छोटीशी कथा, हे छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.